ग्राम उटी येथे पार पडला अनोखा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. MEHKAR तालुक्यातील ग्राम उटी येथे दिनांक 1/2/2025 रोजी सप्तशृंगी महिला अर्बनच्या अध्यक्षा एडवोकेट माधुरीताई पवार यांनी उटी या ठिकाणी विधवा स्त्रियांचा अनोखा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पाडला. त्यामध्ये त्यांनी पुढीलप्रमाणे आपले विचार प्रकट केले. प्रथमतः सर्व स्त्रियांना त्यांनी आपल्या वाणीने बोलते केले. त्यानंतर विधवेसोबत समाजामध्ये कोणकोणत्या प्रकारचा भेदभाव केला जातो याचे बरेच अनुभव त्यांनी स्त्रियांसमोर मांडले. स्वतःच्या मुलामुलीच्या विवाहावेळी त्यांची आई जर विधवा झालेली असेल तर ती तिच्या जन्मदात्या मुलांना हळद लावू शकत नाही. याचे कारण म्हणजे समाजामध्ये जी अनिष्ट रूढी आहे ते. जर विधवेने हळद लावली तर काही ना काही अपशकुन होतो असे बिनबुडाचे व तथ्यहीन उत्तर मिळत असे, परंतु कोणालाही प्रत्यक्षात त्याचा अनुभव आलेला नाही. म्हणूनच या अनिष्ट रूढीला थारा न देता मी संकल्प केला आहे की ज्या विधवेला समाजाने हळदी कुंकवापासून दूर सारलं, मी त्यांचा जीवनात एक आनंदाचा क्षण निर्माण व्हावा या उद्देशाने त्यांच्यासाठी गावागावात जाऊन विधवांचा सत्कार करीत आहे. तसेच आज रोजी घरामधील विधवा सासूसोबत सुनेने जन्मदात्या आईसोबत जसे वागतात त्याप्रमाणे तिचा आदर सत्कार केलाच पाहिजे व तिला आपल्या घरामध्ये मान सन्मान कसा मिळेल याचा प्रयत्न केला पाहिजे. सदर कार्यक्रमात आतापर्यंत दुर्लक्षित असलेल्या तृतीयपंथी व्यक्तीच्या व्यथा काय असतात व समाज त्यांच्याकडे कोणत्या नजरेने पाहतो, जीवन जगत असताना त्यांना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते, रीतसर मांडणी करून तृतीयपंथीयांच्याच त्यांच्या काय समस्या आहे हे जाणून घेऊन त्यांना जन्म मिळाला हे त्यांच्या हातात नसून त्यांना जे तन्मन मिळाले आहे त्यांचासुद्धा समाजाने आदर करावा, त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे समाजामध्ये वागणूक मिळावी असा तृतीयपंथी यांच्याबद्दलचा सद्विचार ॲडव्होकेट माधुरीताई यांनी आपल्या संबोधनात मांडला. कार्यक्रमामध्ये ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांनी गावातील 45 विधवा महिलांना वाण देऊन त्यांना साडी व पिशवी देऊन सन्मानित केले. सदर कार्यक्रमामध्ये आपले मत व्यक्त करताना गावातील माजी सरपंच संजय होळकर यांनी ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांच्या धाडसी निर्णयाचे स्वागत केले, त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक तुकाराम चव्हाण यांनी केले. नामदेव राठोड यांनी आभार प्रकट केले. या कार्यक्रमाला गावातील स्त्रियांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला होता. ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांच्या धाडसी निर्णयाचे सर्व स्त्रियांनी व गावातील व्यक्तींनी कौतुक केले. Maharashtra news 24 live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.